मी माझे आवडते कवी आरती प्रभू म्हणजेच चित्रण खानोलकर यांची गाडा या नावाची कविता वाचून दाखवतो. कोणासाठी, कशासाठी, कुठं आणि कुठवर रेटायचा ऐसा गाडा इमानाने जन्मभर. गाणे सुरू झाले तेव्हा चंद्र होता डोईवर, गाणे आले मध्यावर, चंद्र झाला रानभर. गाणे संपले आणिक पक्षी फडाडला तमी, आणि तसाच मिटला घरट्यात अंतर्यामी. वाट रानातली दूर, हुर हुर सर्व दूर, चक्रे फिरती फिरती कर करे चराचर. कळ्या फुलतात येथे, पाने गर्द वाजतात, फुले घळतात येथे तरी पाने वाजतात, पाने झडतात येथे तरी वारे वाजतात, वारा पडला तरीही दूर घंटा वाजतात. कुणासाठी भरू आहे डोळा ऐसे उष्ण पाणी, कुणासाठी झरत आहे झरा ऐसे गप्प राणी, कुणासाठी झरत आहे आयुष्य हे क्षणोक्षणी, कुणासाठी रस भरे सालोसाल फळातुनी. प्रश्न नव्हे पतंग आणि खेचू नये त्याची दोरी, आणि खेचले तरीही मिटेल का चिंता सारी. कुणासाठी, कशासाठी, कुठं आणि कुठवर ऐसे घोकीत घोकीत व्हावयाचे दिगंबर.
Zee चोवीस तास.